कुंडल गावातील शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं आहे. गट नंबर सत्तावीस त्रेपन्न व गट नंबर सत्तावीस चोवीसमध्ये नकाशावर व नाही वाटीत असलेला बारा फूट रुंदीचा रस्ता काही शेतकऱ्यांनी जेसीबीने उकरून ज शेत जमीन तयार केली. त्यामुळे सदर रस्ता पूर्णपणे नष्ट झाला असून गावकऱ्यांना शेतात जाणं येणं तसेच वारकऱ्यांना जाणं येणं यात मोठी गैरसोय होती. या संदर्भात ग्रामस्थांनी बा बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार पलूस यांना निवेदन दिलं होतं. पंधरा ऑगस्ट रोजी गावकऱ्यांनी उपोषणास बसता तहसीलदारांनी पंधरा दिवसात कार्यवाही करू असं आश्वासन दिलं. मात्र आजवर कोणतीही कारवाई न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली. गावकऱ्यांनी सांगितलं की रस्ता नष्ट झाल्यामुळे आमच्या शेतात जाणं व गावाशी संपर्क साधणं कठीण झालं. प्रशासनाने यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा मोठं आंदोलन उभारलं जाईल. कुंडल आधडी रस्ता हा शेतकऱ्यांच्या गटातून जात असला तरी त्याची नकाशात नोंद नाही. यामुळे कायदेशीर अडथळे येतात, परंतु गावकऱ्यांच्या मूलभूत सोयीसाठी हा रस्ता सुरू होणं अत्यावश्यक असल्याची मागणी ग्रामस्थांनी केली.